नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सदलगा शहरामध्ये हजरत ख्वाजा शमशुद्दीन शमनामीरा रहमतुल्लाह यांचा उरूस शुक्रवार दिनांक 9/1/2026 ते मंगळवार दिनांक 13/1/2026 पर्यंत मोठ्या उत्साहाने साजरा होणार आहे. शुक्रवार दिनांक 9/1/2026 रोजी रात्री गलीफ व दंडवत, शनिवारी दिनांक 10/1/2026 रोजी पहाटे श्रीमंत अजितसिंह आप्पासाहेब निंबाळकर सरदेसाई नांदणीकर सरकार त्यांच्यातर्फे श्री रावसाहेब नाना पाटील निंबाळकर परिवार आणि सर्व मुजावर व होद्दार परिवारकडून गंधाचा संदल लेप. शनिवार दिनांक 10/1/2026 रोजी पहाटे 5 वाजता शोभेच्या दारूची आतिषबाजी होणार आहे. शनिवार दिनांक 10/1/2026 रोजी रात्री 10 वाजता अदनान नाझा व मुराद आतिश यांचा कव्वालीचा भव्य कार्यक्रम होणार आहे. रविवार दिनांक 11/1/2026 रोजी सकाळी 9 वाजता बैलगाडी शर्यत आणि घोडागाडी शर्यत होणार आहे आणि दुपारी 1 वाजता ठगरांची टक्कर स्पर्धा होणार आहे. आणि रविवारी दिनांक 11/1/2026 रोजी रात्री 9 वाजता वैभव ऑर्केस्ट्रा मनोरंजनाचा कार्यक्रम होणार आहे. सोमवार दिनांक 12/1/2026 रोजी 12 वाजता श्वान शर्यत आणि रात्री 9 वाजता मयुरी उत्तेकर यांचा लावणीचा भव्य कार्यक्रम होणार आहे. मंगळवार दिनांक 13/1/2026 रोजी रात्री 9 वाजता धमाका ऑर्केस्ट्रा मनोरंजन कार्यक्रम होणार आहे. म्हणून हजरत ख्वाजा शमशुद्दीन शमनामीरा रहमतुल्लाह हिंदू मुस्लिम उरुस कमिटी यांनी कळवलं आहे. हिरकणी न्यूजकरिता सदलगाहून प्रतिनिधी इम्रान सनदी.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.